आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पश्चिम ग्रामीण भागातलं गिरनार तांडा, गेवराई तांडा, सिंदोन भिंदोन, शिव गंदेली या भागातले शेकडो तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला व आमची जी युथ विंग आहे युवा सेना या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यातलं सचिन राठोड यांना तालुका अधिकारी ग्रामीण भागातलं करण्यात आलेला आहे. तसेच राहुल जाधव यांना गिरनार तांडा इथं तालुका उपशहर अधिकारी राहुल राठोड यांना उपशहर अधिकारी करण्यात आलेले आहे. तसेच आम्ही कांचनवाडीतले रेल्वे स्टेशन या साईडले साईडमधले सगळे तरुण शेकडो तरुण तरुणांनी यावेळेस युवा सेनेमध्ये प्रवेश केला.
बरं, आपल्या तिन्ही मतदारसंघामध्ये कशी लढत असणार आहे? कारण शिवसैनिक जीवापासून काम करत आहे या मतदारसंघामध्ये.
या तिन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी म्हणून युवकांच्या युवकांच्या फळीच्या जोरावर तसेच मार्ग फादर बॉडीच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीतला प्रत्येक घटक लढत आहे आणि जशी लढत रंगत रंगतदार होत आहे तसं आमचा विजयही रंगतदार होतो.
मतदारांना काय आवाहन करणार आपण?
मतदारांनी उद्धव साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब, राहुल गांधी साहेब यांच्या चेहऱ्याकडे बघून, महाराष्ट्रामध्ये जे झालेले घाणेरड्या राजकारणाकडे बघून, जो पश्चिम भागातला, मध्य भागातला, जो पूर्व भागातला जो विकास रखड रखडलेला आहे शहरामधला, त्या प्रत्येक गोष्टीकडे बघून महाविकास आघाडीतल्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणलं.